Hi, this is Z P P S Daudgaon. Today we are starting our daily activity, and the name of our activity is One Day.
One structure.
We have taken the challenge of one hundred days, one hundred structures. So today is day forty-six.
Forty-six.
आज सेहेचाळीसावा दिवस आहे आणि आज जे आपण structure शिकणार आहोत तर ते structure आहे एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर तिच्याविषयी बोलायचं आहे आपल्याला. समजा मी परभणीला गेलो, म्हणजे जाण्याची क्रिया काय झालेली आहे? पूर्ण झालेली आहे. जसं मी आंबा खाल्ला, काय मी आंबा खाल्ला. जसं मी झोपी गेले, जसं मी नदीत पोहलो, बरोबर आहे. जसं मी इंग्रजी बोलली. हे जे शब्द आहेत म्हणजे जी गोष्ट होऊन गेली त्याच्या शेवटी काय प्रत्यय येतात बघा, ला ली ले लो. बघा ला ली ले लो. जसं जगदीश झोपला, शेवटी काय आलं? ला. त्यानंतर धनश्री इंग्रजी बोलली, काय आलं शेवटी? ली, बरोबर आहे. कदम सर परभणीला गेले, काय आलं?
ले.
ले, बरोबर आहे. त्याच्यानंतर मी रामेश्वरला गेलो, काय आलं?
लो.
लो. म्हणजे ला ली ले लो, हे का नाही?
लो.
हे सगळे प्रत्यय त्याच्या शेवटी येतात. मग आता याचं structure असं आहे बघा, याच्यामध्ये आहे subject plus V two plus O. V two म्हणजे काय? क्रियापदाचं दुसरं रूप. मी तुम्हाला ज्या वेळेला मागच्या वेळेला व्हर्ब शिकवले होते त्यावेळेला सांगितलं होते there are four forms of verb. व्हर्बचे चार फॉर्म्स आहेत, रूप आहेत. पहिला जो सिंपल व्हर्ब असतो, जसे की गो. गो म्हणजे काय? जाणे. हा सिंपल पहिला झाला. त्यानंतर त्याचा दुसरा आहे वेंट. आलं का लक्षात? वेंट म्हणजे काय? गेला, गेली, गेले. त्यानंतर आहे बघा गॉन. काय? गॉन. आणि चौथा आहे गोईंग. असे चार रूप असतात. तर तुम्हाला मी ते डेली यूजचे जे व्हर्ब्स आहेत ते तुम्हाला मी दिलेले आहेत, त्याचे आता फॉर्म सुद्धा तुम्हाला मी आज ग्रुपवर पाठवतो, ते तुम्ही रीड करून घ्यायची आहे. ते डायरेक्ट आपल्या वाक्यामध्ये वापरायचे म्हणजे तुम्हाला ते पाठवून जाते. ठीक आहे. बघा आता पहिलं वाक्य आपण आपण पहिल्यांदा structure बघूया, S plus V two plus O. आता या structure मध्ये आपल्याला एस तर माहिती आहे, कोण कोणते एस, कोण सांगतो उभं राहून? आपली एस कोण कोण सांगतो? हा सांगा उभं राहून.
I, we, they, you, he, she, it, now.
शाबास. हे सगळे आपले काय सब्जेक्ट आहेत, हे आपल्याला नेहमी सोबत असतात. आपल्या कोणतंही structure घेतले की हे वर्ब, सॉरी कोणतंही structure घेतले की हे सब्जेक्ट आपल्या प्रत्येक स्ट्रक्चरमध्ये असतात, बरोबर आहे का नाही? हे सब्जेक्ट असतात. आता आपल्याला व्ही टू वापरायचा आहे. आता कोणत्या शब्दाचं व्ही टू काय आहे हे समजून घ्या. गोचं काय आहे? वेंट. ठीक आहे. मग आपल्याला म्हणायचंय मी परभणीला गेलो. मी परभणीला गेलो कसं वाक्य तयार होईल रे?
हा, सांगा.
I went to go to Parbhani.
पुन्हा गो घ्यायची गरज नाही, फक्त वेंटच घ्यायचं. उभं राहून सांगा.
I went to Parbhani.
to. पुन्हा एकदा सांगा.
I went to Parbhani.
शाबास. I went to Parbhani. मी परभणीला गेलो. आता आम्ही परभणीला गेलो, सेमच आहे. हा, सांगा.
We went to Parbhani.
पुन्हा एकदा सांगा.
We went to Parbhani.
शाबास. We went to Parbhani. आता सांगा, ते परभणीला गेले. हा, सांगा.
They went to Parbhani.
शाबास. They went to Parbhani. तू परभणीला गेलास. हा, सांगा.
You went to Parbhani.
मोठ्यानं सांगा जरा.
You went to Parbhani.
उभं राहून सांगा.
You went to Parbhani.
हा, उभं राहून सांगा म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. हा, ती परभणीला गेली. हा, कॅमेरामॅन उभे राहा तुम्ही, सांगा, ती परभणीला गेली.
The she she went went to Parbhani.
पुन्हा एकदा सांगा.
She went to Parbhani.
She went to Parbhani. ती परभणीला गेली. तो परभणीला गेला. सांगा.
You went to Parbhani.
Tu, तू नाही, तो, ही.
He went to Parbhani.
शाबास. He went to Parbhani. आपल्याला आता म्हणायचंय की एखादं गाय आहे, गाय, आणि ती शेताला गेली. हा, ती शेताला गेली, गाय आणि ती शेताला गेली. हा, सांगा, सांगा.
It went to Parbhani.
अरे, शेताला.
It went to farm.
It went to. हा, बघा, आता वेंट वापरून आपण या ठिकाणी वाक्य केले. त्यानंतर दुसरा आहे बघा एट. एट म्हणजे काय? इटचं दुसरं रूप आहे. इट म्हणजे काय? खाणे. इट म्हणजे काय? खाणे. आणि एट म्हणजे काय? खाल्ले. बरोबर आहे. मी आंबा खाल्ला. I ate a mango. काय होईल?
I ate a mango.
आम्ही आंबा खाल्ला.
We went a mango.
चुकलं. कोण सांगते बरोबर? आम्ही आंबा खाल्ला. हा, सांगा.
Uh, we wait um, we wait mangoes.
Weight कसं येईल त्याच्यामध्ये?
We
Ate.
We ate mangoes.
We ate mangoes. कारण आपण सगळेजण असल्यामुळं आपण एक आंबा खाऊ का? नाही. We ate mangoes म्हणा.
We ate mangoes.
चला, आता आणखी पुढचं एक घेऊया, प्ले. प्लेचं दुसरं रूप आहे प्लेड. ठीक आहे. सांगा आता, हरी क्रिकेट खेळला. हरी क्रिकेट खेळला. कोण सांगतो? हा, सांगा.
Hari played cricket.
मोठ्याने सांगा.
Hari played cricket.
शाबास. Hari played cricket. सांगा आता, तू माझ्या मित्राची मदत केली.
तू माझ्या मित्राची मदत केली. या तुम्ही या समोर या. ओंकार, सांगा. तू तिकडे तोंड करून सांगा, तू माझ्या मित्राची मदत केली.
You helped my friend.
You help my friend. Help E D लावायचं. त्याच्यानंतर पुढे बघा केम. केम कशाचं आहे? कमचं. केमचं का? केम कशाचं आहे? कमचा दुसरं रूप आहे. उभे राहा तुम्ही आता. तुम्ही सांगा मला, ती शाळेला आली. She
She she came school.
came to school.
To school.
पुन्हा सांगा आता, बरोबर सांगा. She came
She she came to school.
to. पुन्हा एकदा सांगा.
She came go.
Came. She came to school.
She came to school.
शाबास. She came to school. त्यानंतर बघा रन. रन म्हणजे धावणे. मग त्याचा आपल्याला दुसरा फॉर्म आहे रॅन. काय? रॅन.
Ran.
सांगा माऊली, अं, तुम्ही सांगा, अं, हरी जोरात पळाला.
Hari ran fast.
Very good. Hari ran fast. त्यानंतर बघा किक. आपल्याला समजा एखाद्या बैलानं लात मारली, तुम्ही सांगा त्याने लात मारली.
He kicked.
It kicked.
It it kicked.
It kicked म्हणा.
It kicked.
हा, आता बघा, हरीने चहा पिला. हरीने चहा पिला. चला इकडे विचारूया मुलीमधून. हा, सांगा, हरीने चहा पिला.
Hari drank tea.
मोठ्याने सांगा.
Hari drank tea.
Hari drank tea.
Tea.
बघा या ठिकाणी तुम्हाला व्ही टू माहीत असतील म्हणजे क्रियापदाचे दुसरे फॉर्म्स, तर एकदम सोपा हा structure आहे, याच्यामध्ये अवघड काहीच नाही. आणि आपलं चूक आहे का बरोबर आहे कशाने कळणार की त्या वाक्याच्या मराठी वाक्याच्या शेवटी काय आलं पाहिजे? ला, ली, ले, लो. काय आलं पाहिजे?
La li le lo.
एवढ्यापैकी काय आलं की समजायचं आपलं वाक्य बरोबर आलं का लक्षात? So in this way today we learn the structures of simple past tense and we can make lots of sentences using this structure. So you should make thirty sentences using this structure. This is the homework for all of you. Thank you so much for watching our video. Thank you.